माझा विषय आहे पक्षाचा झेंडा घेऊन काम करणं अजून कुणाला देणार कुणाला नाही देणार याच्याबद्दल काही बोलणं नाही त्यावेळेला आधीच्या सरकारने क्लीन चिट दिली होती ती काही कुठल्या माणसाने दिली नव्हती सरकारने दिली होती सरकार ही फार मोठी यंत्रणा आहे ही काय कुठल्या चित्रा दिली नाही का निलय नाईक ने दिलेली चिठ्ठी नव्हती की नाही बाबा निरपराध आहे अरे सरकारने दिलेली आपला विषय नका करू तुम्ही यांची चाचपणी सुरू आहे लोकसभेचा उमेदवार म्हणून महायुतीकडून त्यांची नावाची चर्चा आहे या संदर्भात आपला विरोध राहणार आहे का की त्यांना उमेदवारी मिळायला नको आहे नाही कसं आहे दिस इज व्हेरी रॉंग क्वेश्चन टू मी हा माझा विषयच नाही माझा विषय आहे पक्षाचा झेंडा घेऊन काम करणं आमचं शीर्ष नेतृत्व त्या ठिकाणी बसलेलं आहे अजून कुणाला देणार कुणाला नाही देणार याच्याबद्दल काही बोलणं नाही आणि बोलणं झालं असेल तर मला वाटतं निलय नायकांना माहिती असेल किंवा आमच्या जिल्हाध्यक्षाला माहिती असेल यांना माहिती असेल माझ्यासारख्या कार्यकर्त्यापर्यंत हा विषय नाही मी आज कशाला आली आहे मी आज आली आहे महिलांचं संघटन वाढवायला मी कशाला आली आहे माझ्या माझं जे कॅडर आहे त्या कॅडरला बूस्ट करायला आणि ते काम मी करते बाकी काय आणखी राजकीय प्रश्न या संदर्भात असतील तर हे तिघ नेते आमचे उत्तर तुम्हाला माझा विरोध तेव्हाही होता आणि माझ्या विरोधाच्या पुढे असेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका